नमस्कार मित्रांनो. डावी आणि पुरोगामी इकोसिस्टीम खवळली आहे, कारण त्यांच्यापैकीच एकीला आणि महाराष्ट्रातल्या तमाम चहा बिस्कुट पत्रकारांच्या दृष्टीने एका मराठमोळ्या, कारण मराठमोळा हा शब्द कुठे वापरायचा आहे त्यांना चांगलं अवगत आहे. काही झालं की मराठमोळ्या, तर मराठमोळ्या युवतीला किंवा महाराष्ट्राच्या सुनबाईंना वगैरे, म्हणजे यांचं पुरोगाम्यांचं ढोंग असतं. मोदी सरकार व्हिसा नाकारत आहे आणि त्याच्यामुळे भारतातले, अमेरिकेतले आणि जगभरातले पुरोगामी खवळून उठलेले आहेत. या बाईंचं नाव आहे क्षमा सावंत. पण क्षमा सावंत या नावावर जाऊ नका, त्या काही जन्मानी मराठी नाहीयेत. पुण्याच्या आणि मुंबईच्या असल्या तरी त्यांचं मूळचं नाव म्हणजे रामानुजम, म्हणजे तमिळ आहेत आणि आई त्यांची प्राध्यापिका होती. या बाई कॉम्प्युटर सायन्समध्ये पदवी प्राप्त करून मुंबई विद्यापीठात अमेरिकेत गेल्या आणि तिथे सिएटलमध्ये अमेरिकेचं नागरिकत्व घेऊन मोकळ्या झाल्या. आणि मग अमेरिकेचं नागरिकत्व घेतल्यावर यांना समाजवाद, क्रांती, डावी चळवळ वगैरे अशा सगळ्या गोष्टींसाठी लढायची प्रेरणा मिळाली. म्हणजे जगातल्या सगळ्यात मोठ्या भांडवलशाही असलेल्या देशात राहून जॉर्ज सोरोस आणि तत्सम भांडवलदार मंडळींच्या पैशानी जगातल्या शोषितांसाठी, वंचितांसाठी लढायची प्रेरणा त्यांना मिळाली. यांचं कर्तृत्व म्हणजे त्यांनी सिएटल शहराच्या महापालिकेच्या सिटी काउन्सिल म्हणतात, म्हणजे आपल्याकडे जर बोलायचं झालं तर नगरसेवक पद त्यांना मिळालं आणि नगरसेवक पद मिळाल्यावर, म्हणजे सिटी काउन्सिलचं सदस्यत्व मिळाल्यावर त्यांनी काय केलं तर त्यांनी तिथे जात आणली. म्हणजे अमेरिकेत सिएटल शहरामध्ये जातीवर आधारित भेदभाव होतो आणि तो भेदभाव होऊ नये याच्यासाठी जसा वंशवाद असतो तशाच प्रकारे जातीयवादालाही अमेरिकेत आणि सिएटल शहरात थारा मिळता कामा नये. म्हणजे ही पुरोगाम्यांची एक गंमत असते, हे असतात सगळे ब्राह्मण किंवा भद्र लोक, पण ते लढा देतात शोषितांसाठी, वंचितांसाठी, दलितांसाठी. यांच्यामध्ये किती लोक दलित समाजाचे वरच्या पोझिशनला जाऊन बसतात. म्हणजे बंगालचं तर उदाहरण देतोच कायम आपण. बंगालचा एकही मुख्यमंत्री कधी दलित नाही, कधी ओबीसी पण नाही. हे भद्र लोक सगळे आणि गप्पा मारणार व्यवस्था उलथवून टाकण्याची, साम्यवाद, समानता, न्याय अशा सगळ्या गोष्टींची. तसंच या बाईंनी तिथे जात हा फॅक्टर तिथे सिएटलमध्ये आणला. म्हणजे काय झालं तर सिएटलमधल्या ज्या मोठ्या कंपन्या आहेत, ॲमेझॉन असेल किंवा मायक्रोसॉफ्ट असेल, आणखीन इतरही बऱ्याच जागतिक IT कंपन्यांची कार्यालय सिएटलमध्ये आहेत. त्या सिएटलमध्ये भारतीय वंशाच्याच लोकांमध्ये, कारण तिथे खूप मोठ्या संख्येने भारतीय लोक, भारतीय वंशाचे आणि म्हणजे भारतीय मूळ असलेले अमेरिकन लोक तसेच भारतीय नागरिक असलेले लोक काम करतात. तिथे जर एका माणसाने, एका स्त्रीने, एका व्यक्तीने दुसरी विरुद्ध आरोप केला की यांनी मला जातीच्या आधारावर भेदभाव केला, तर त्या ज्याच्या विरुद्ध तक्रार केली त्याला कदाचित नोकरीवरनं काढलं जाऊ शकतं, त्याला दंड होऊ शकतो. अमेरिकेत सगळ्या भारतीयांची, जे अमेरिकेचे नागरिक आहेत, नागरिक नाही आहेत, त्यांची लोकसंख्या उणीपुरी 40 ते 50 लाखाच्या मध्ये. अमेरिकेची लोकसंख्या साधारणतः 33 कोटी आहे. हे 33 कोटीचे 40-50 लाख म्हणजे तुम्ही हिशोब करा, जेमतेम 2% लोकसंख्या, 2 पण नाही, 1.5 ते 2% एवढीच लोकसंख्या आहे. आणि याच्यातही भारतीयांमध्ये उच्चवर्णीय, निम्नवर्णीय, वरच्या जातीचे, खालच्या जातीचे असा भेदभाव केला जातो. आणि त्यामुळे जसं वर्ण व्यवस्था अमेरिकेतली आहे आणि वर्णव्यवस्थेच्या आधारावर तिथे भेदभाव केला गेला आणि तो दूर करण्यासाठी हे जे सगळं तिकडे डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इन्क्लुझिव्हिटी वगैरे हे जे सगळं सुरू झालं, तसंच आता त्याच्यात जातीचा समावेश करायला, याच्यात काही चुकीचं नाहीये. त्याच्यानंतर या बाईंचा मोर्चा वळला हा CAA विरोधात आंदोलन. खरं फक्त CAA आणला गेला होता, NRC कधी आणलंच गेलं नव्हतं. आसाममध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने सिटिझनशिप रजिस्टर बनवायला सांगितलं होतं, कारण आसाममध्ये सगळ्यात जास्त बांगलादेशी घुसखोर आहेत. पण या सगळ्या पुरोगामी कंपनी CAA विरुद्ध आंदोलन पेटवलं, त्याला अमेरिकेतनं आणि अन्य देशातनं मदत करण्यात आली. आणि हे आंदोलन मोठ्या प्रमाणावर चालू असताना त्यांनी जगात असा सगळा अपप्रचार केला की भारत सरकार नागरिकत्व कायदा आणणार आहे आणि या नागरिकत्व कायद्याचं निमित्त करून देशातल्या लाखो करोडो मुसलमानांना नागरिकत्व नाकारून त्यांना देशाबाहेर हाकलून लावण्यात येणार आहे आणि त्याच्यामुळे याच्याविरुद्ध रस्त्यावरची लढाई लढली पाहिजे. त्याच्यात तो कोण शर्जील इमाम का कोण होता, त्याचं तर म्हणणं होतं की ईशान्य भारतालाच भारतापासून तोडून टाकलं पाहिजे. म्हणजे हा जो चिकन नेक म्हणतात किंवा सिलिगुडी कॉरिडॉर म्हणतात, तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणावर राडारोडा टाका, कॉन्क्रीटच्या स्लॅब टाका, रेल रूळ टाका की त्या भागाचा पूर्वांचलाचा देशाशी असलेला संबंध तुटला पाहिजे. असे सगळे मंडळी, मग ते मुंबई बाग झालं, शाहीन बाग झालं, हैदराबाद, अनेक ठिकाणी ही बागा बसल्या.
गेल्या दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या आसपास प्रचंड हिंसाचार झाला आणि त्यानंतर या बाईंनी आपला लढा चालू ठेवला आणि आता त्यांना भारतात यायचं आहे आणि मोदी सरकार म्हणे त्यांना व्हिसा देत नाहीये आणि म्हणून त्यांनी जागतिक पातळीवर आंदोलन उभं केलेलं आहे. तुम्हाला दाखवतो यांचं आंदोलन काय आहे ते, कारण ते देखील बघणं, त्यांची पोस्ट काय आहे ती बघणं आवश्यक आहे. हे यांचं ट्विटर पेज आहे आणि या ट्विटर पेजवर जर तुम्ही बघाल तर त्याच्यात त्यांनी म्हटलंय, इंग्लिशमध्ये पण मी तुम्हाला मराठीत वाचून दाखवतो की भारत सरकार मधलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं आणि भाजपाचं सरकार मला माझ्या आजारी आईला भेटायला व्हिसा देत नाहीये. मी एकटी नाहीये, माझ्याबरोबर अनेक पत्रकार आणि आंदोलक आहेत ज्यांना भारतात प्रवेश नाकारला जातोय. माझ्या सिएटल सिटी काउन्सिल म्हणजे महानगरपालिकेने किंवा त्याची जी काही हे आहे नगर परिषद जी काय आहे त्यांनी भारतातल्या उजव्या विचारसरणीविरुद्ध, कामगार विरोधी, मुस्लिम विरोधी असलेल्या मोदी सरकार आणि उजव्या विचारसरणीच्या भारतीय जनता पार्टी विरुद्ध कडक भूमिका घेतली होती. कोणी भारताविरुद्ध भूमिका कोणी घेतलेली? सिएटल या शहराच्या महानगरपालिकेने. <laughs> बघा म्हणजे काय लोकांचा आत्मविश्वास, मला कौतुक करायचं वाटतं या आत्मविश्वासाचं. आणि त्याच्यात त्यांनी पुढे म्हटलेलं आहे की मोदी आणि भाजपानी कामगारांविरुद्ध, शेतकऱ्यांविरुद्ध, मुसलमानांविरुद्ध आणि देशातल्या अन्य शोषित घटकांविरुद्ध युद्ध पुकारले असून त्याच्यात anti Muslim, anti poor, CAA आणि NRC आणून म्हणजे गरीब विरोधी, मुस्लिम विरोधी कायदा आणून लाखो लोकांना नागरिकत्व नाकारण्यात येत आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यामुळे या ह्याच्यामध्ये अमेरिकन डेमोक्रॅटिक पक्षच नाही तर भारताच्या म्हणजे Modi Indian consulate in San Francisco आणि पब्लिकली अपोज्ड यांनी आम्हाला विरोध केला. ठीक आहे, त्याच्यात त्यांनी शेतकऱ्यांच्या आंदोलनातही सहभाग घेतला होता की जिथे मोदी सरकारने शेतकऱ्यांना कशा प्रकारे नागवलं होतं. त्याच्या पुढे त्यांनी म्हटलंय की आम्ही तो कास्ट बेस्ड म्हणजे जातीवर आधारित भेदभाव अमेरिकेत होता कामा नये याच्यासाठी आम्ही लढा दिला आणि ते आम्ही सिएटलच्या शहरामध्ये ते आम्ही आणून दाखवलं. आमचा लढा हा विश्व हिंदू परिषद, हिंदू अमेरिकन फाउंडेशन वगैरे अशा सगळ्या संघटना आहेत त्यांच्या विरुद्ध आमचा लढा आहे. सिएटलमधल्या डेमोक्रॅटिक पक्षांनीही आम्हाला विरोध केला पण तरी आम्ही आमचा लढा चालू ठेवला. आता पुढे वाचा, डोनाल्ड ट्रम्प हे आता अमेरिकेत खूप मोठ्या प्रमाणावर लोकांना अमेरिकेबाहेर हाकलणार आहेत आणि त्याच्यातनं अशा कार्यालयांवरही धाडी घातल्या जाणार आहेत आणि त्याच्यामुळे अमेरिकेतले जे इतर देशातले कामगार आहेत त्यांच्या विरुद्ध खूप मोठ्या प्रमाणावर कारवाई केली जात आहे. याच्यामध्ये डेमोक्रॅट्स आणि रिपब्लिकन दोघेही सहभागी आहेत आणि त्याच्यामुळे डाव्या चळवळींनी, डाव्या आघाडींनी हे जे उजव्या विचारसरणी आणि अब्जाधीश लोक आहेत, म्हणजे या सगळ्या राहुल गांधींची भाषा बोलतात बरोबर, की त्यांना त्यांचं जे दमन आहे, त्यांच्याकडनं जे केलेले अत्याचार आहेत त्याच्या विरुद्ध लढा उभारला पाहिजे. हे अशा प्रकारे त्यांचं पोस्ट आहे. आणि त्या पोस्टमध्ये म्हणजे मग मी बघितलं की यांची मंडळी कोण कोण आहेत, तर आधी या क्षमा सावंत दिसतात कशा ते तुम्हाला दाखवतो. हा त्यांचा फोटो आहे, तो देखील बघा आपण. हा क्षमा सावंत यांचा फोटो आहे. जसे म्हटलं की त्यांचा पती विवेक सावंत मराठी आहे, त्या मूळच्या तमिळ आहेत. आणि त्याच्यानंतर या पोस्टच्या खाली यांचं ट्विट कोणी केलं, यांचं रिट्वीट कोणी केलं हे बघितल्यावर ही सगळी गँग कुठली आहे हे कळतं. याच्यामध्ये काउंटर करंट्स म्हणजे हे सगळे फुटीरतावादी लोकांना सपोर्ट करणारे देशातलं एक वेबसाईट चालवलं जातं, त्या काउंटर करंटनी हे केलेलं आहे. टेलिग्राफचा पत्रकार पण कोण आहे त्याचं नाव सर्च करा, त्याच्यातनं तुम्हाला त्याची सगळी कुंडली बाहेर येईल. शालिन मारिया लॉरेन्स अमेरिकेत राहून दलितांसाठी काम करणारी, आणि म्हणजे तिथे पुन्हा हा सगळा जो एकत्रित यांचं सगळ्यांचं जे साटलोटं आहे, म्हणजे जे जॉर्ज सोरोसनी अनेक संघटना संस्था स्थापन केल्या होत्या ज्या भारतातल्या वेगवेगळ्या घटकांना टार्गेट करून त्यांच्या मनात दुहीचं बीज पेरणं आणि त्यांना सरकारविरुद्ध व्यवस्थेविरुद्ध उभं करणं आणि मग काय देशात लोकशाहीवादी क्रांती वगैरे आणणं, हा सगळा प्रकार करण्याचा हे होता. ही सगळी मंडळी इंडिया लेबर सॉलिडॅरिटी हे ब्रिटनमधलं संघटना आहे आणि भारतात म्हणजे त्याच्यातही काश्मीरी फुटीरतावादी, खलिस्तानवादी हे सगळे या ह्याच्यामध्ये लिंक्ड आहेत. तुम्ही या खाली जा, हा त्यांच्या आईचाही व्हिडिओ आहे, तो पण तुम्हाला बघायचा असेल तर दाखवतो. त्यांनी आपल्या आईलाही व्हिडिओ करायला लावलेला आहे.
I'm Kshama's mother. I am feeling frequently ill.
Me 82
I'm 82 years old.
आणि माझ्या मुलीला
So I want to see my daughter.
भेटून दिलं जात नाहीये.
I'm Kshama's mother.
हे बघा, ही Tactics यांच्या इतक्या मोठ्या प्रमाणावर आहेत.
I am
आता सांगायचा मुद्दा हा, म्हणून म्हटलं की आता इथे अशा गोष्टींना अजिबात सद्गुण विकृती दाखवू नका. तुम्ही भारताविरुद्ध अशा प्रकारच्या गोष्टी चालवता आणि वर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही भारतीय वंशाचे असल्यामुळे, तुम्ही पुण्यात मुंबईत शिकलेल्या असल्यामुळे भारत सरकारने तुमच्यासाठी पायघड्या घालाव्यात, आईला भेटायला तुम्हाला परवानगी द्यावी. एवढं होतं तर आईला घेऊन जायचं होतं अमेरिकेत, आईला कशाला ठेवलं भारतामध्ये?
का त्यांची जबाबदारी भारत सरकारची? घेऊन जायचं होतं आईला. दुसरी गोष्ट, हे भारतात यायचं, हे आईला भेटायला यायचंय का तिकडे डोनाल्ड तात्या ट्रम्प यांनी जे सगळे काय केले, धरती गरम करून ठेवले आणि जे सगळे तिकडे अमेरिकेत राहून अमेरिकेच्या जीवावर अमेरिकेच्याच विरोधात सगळे या सगळे कारभार करणारी मंडळी होती, त्यांना सगळ्यांना चटके बसायला सुरुवात झाली. आणि अशा वेळेला भारतात येऊ म्हणजे यायचं आईला भेटायला, पण मग जायचंच नाही. या अशा गोष्टी करायला ते कारण मला जास्त संयुक्तिक वाटतंय. मागे जेव्हा ती जातीविरुद्ध असं हे केलं होतं तेव्हा BBC Marathi आणि आपल्याच काही पुरोगामी वाहिन्यांनी मोठी मुलाखत दाखवलेली की बघा कशा प्रकारे अमेरिकेत जाऊन भारतातल्या जातीभेदाविरुद्ध, अमेरिकेतल्या जातीभेदाविरुद्ध लढा लढणारी मराठमोळी तरुणी वगैरे असं. मराठमोळी म्हणजे या मराठमोळीचा अर्थ मला काही कळत नाही. कोणी असतो यांच्या दृष्टीने मराठमोळी? पाकिस्तानातले मराठमोळे लोक म्हणजे काही. पण सांगायचा मुद्दा हा की हे खूप भयंकर आहे आणि भारत सरकारनी केलं हे योग्य केलंय. यांना असं वाटत होतं की भारत सरकारने मोदींनी फोन करून यांना सांगावं की आम्ही तुम्हाला व्हिसा देऊ शकत नाही, पण मोदींनी फोन नाही केला, जयशंकरना ट्विट केलं, जयशंकरनी ढुंकून नाही बघितलं. म्हणजे आपण एवढे मोठे पुरोगामी कार्यकर्ते, आपल्याला मोदी पण विचारत नाहीत, जयशंकर पण विचारत नाहीत, इंडियन एम्बसीमधलंही कोणी विचारत नाही. आणि त्यामुळे सगळ्या पुरोगाम्यांना एकत्र करून कितीही थयथयाट केला तरी यांना अजिबात व्हिसा देऊ नये किंवा जर व्हिसा द्यायचा तर अवश्य द्यावा आणि इथे आल्यावर भारतात अराजकता पसरवल्याप्रकरणी चौकशी लावून जर त्याच्यात दोषी आढळल्या तर कडक शिक्षा करावी. म्हणजेच हे लोक सगळे वठणीवर येतील. स्वतः जेव्हा NRC विरुद्ध आंदोलन करत होते तेव्हा कुठलं NRC, कधी NRC येणार आहे याच्याबाबत स्पष्टीकरण द्यायची यांना गरज वाटत नाही. तेव्हा खोटा प्रचार करणं, शेतकरी कायद्यांचा तोच विषय, शेतकरी कायदे ज्या गोष्टीसाठी मोदी सरकारने केले ती व्यवस्था अमेरिकेत, कॅनडात सगळीकडे आहे, पण त्याच्या विरुद्ध हे आंदोलन करणार. अमेरिकेत शेतकरी सगळे खाजगीकरणातच चालू आहे. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग अमेरिकेत यांच्या जन्माच्या पूर्वीपासून आहे. तिथे ते अन्यायग्रस्त नाहीये, पण भारतात मात्र ती अन्यायग्रस्त आहे. हे असे जे सगळे आहेत आणि त्यांचे जे साथीदार, सवंगडी वगैरे जे काही आहेत, आणि हे फक्त अमेरिकेत नाहीत, कॅनडामध्ये एक कोणतरी पत्रकार आहे, ते कॅनडामध्ये खलिस्तानवादी लेख लिहितात, एक कोणतरी ब्रिटनमध्ये, कोणतरी तमिळनाडूमध्ये जे पेरियारवादी आहेत, ही सगळी मंडळी समोर यायला लागलेली आहे. भारत सरकारने व्हिसा दिला नाही हे चांगलं आहे, पण जर सद्गुण विकृती दाखवायची तर व्हिसा द्या आणि आल्यावर चौकशी लावा. हेच अशा मंडळींबाबत करणं योग्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायचं नाही. तुर्तास इथेच थांबतो. पाहत राहा. MH48.